जो शेतकरी कर्जात बुडाला आहे, थकीत आहे, पुन्हा कर्ज प्राप्त करू शकत नाहीये, कर्ज भरू शकत नाहीये, अशा शेतकऱ्यांना कर्जमाफी करण्याच्या संदर्भातला निर्णय आम्ही घेतला.
नमस्कार मित्रांनो, शेतकऱ्यांना आता आले सोन्याचे दिवस. राज्याचे उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांनी आता जाहीर केले की शेतकऱ्यांना आम्ही सरसकट कर्जमाफी करणार मित्रांनो. वय 100% खरी बातमी आहे मित्रांनो. आपण डायरेक्ट लाईव्ह सुद्धा बघणार मित्रांनो. लाईव्ह पत्रकार परिषद थोड्या वेळापूर्वी झाली आहे मित्रांनो. शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कशा प्रकारे सातबारा कोरा होणार, या कर्जमाफीचा निकष काय असणार आहे, सविस्तर माहिती devendra fadnavis यांनी दिलेली मित्रांनो. त्यांच्या शेजारी असणारे उपमुख्यमंत्री व मुख्यमंत्री यांच्या सहमताने कर्जमाफी करत आहोत लवकरच. याच्याबद्दल आपण सविस्तर माहिती बघणार मित्रांनो. पण त्याच्या अगोदर तुम्ही या चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. कोणत्या बँकेचे कर्जमाफ होणार, तुमची बँक कोणती आहे, शेतकऱ्यांना किती लाखापर्यंत कर्जमाफ होणार, A to Z माहिती आजच्या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली मित्रांनो. त्यासाठी संपूर्ण व्हिडिओ बघा. चला तर आता लाईव्ह पत्रकार परिषद बघूया मित्रांनो.
हा जो निर्णय घेतलेला आहे, मी यापूर्वी देखील सांगितलं होतं की राज्य सरकार एक ऐतिहासिक निर्णय घेत आहे आणि माझा दावा आहे की राज्याच्या, देशाच्या इतिहासातला सगळ्यात मोठा निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून आज घेतला जातोय. केरळमध्ये 2,13,000 रुपये आहे, आंध्र प्रदेशात 1,23,000 रुपये, पंजाबमध्ये 1,19,000 रुपये, तमिळनाडूत 1,15,900 रुपये आहे, कर्नाटकात 97,200 रुपये आहे, तेलंगणात 93,500 रुपये आहे, हरियाणामध्ये 79,000 रुपये आहे, राजस्थानमध्ये 70,000 रुपये आहे, महाराष्ट्रात ते 54,000 रुपये आहे, 54,700 रुपये. म्हणजे हे मी याकरता सांगतोय की जर आपण एकूण कर्जमाफीचा क्वांटम बघितला तर त्यातनं आपल्या लक्षात येईल या सगळ्या राज्याच्या तुलनेत घरटी कर्ज हे महाराष्ट्रामध्ये कमी आहे. या सगळ्या राज्यांमध्ये महाराष्ट्राच्या दुप्पट जवळपास घरटी कर्ज हे त्या ठिकाणी शेतकऱ्याच्या डोक्यावर आहे. आणि आतापर्यंत ज्या काही कर्जमाफी झाल्या त्या कर्जमाफीच्या संदर्भातला देखील आढावा आम्ही घेतला तर आपण बघितलं तर केंद्र सरकारनं जी संपूर्ण देशाकरता कर्जमाफी केली होती ती 72,000 कोटीची होती, पण नंतर ती कमी झाली आणि 52,000 कोटीची झाली. महाराष्ट्रामध्ये यापूर्वीची जी कर्जमाफी झाली होती ती 7,000 कोटी रुपयाची कर्जमाफी झाली होती. तेलंगणाने 15,000 कोटीची कर्जमाफी केली आहे, आंध्रनी जवळपास 20,000 कोटीची केली आहे, पंजाबनी 10,000 कोटी रुपयाची केली आहे, कर्नाटकने 8,000 कोटी रुपयाची केलेली आहे. या सगळ्याच्या
नमस्कार मित्रांनो, आपण आता सध्याला बघत आहोत मित्रांनो, सध्याला विषय चालू आहे कर्जमाफीचा. 2024 मध्ये सरसकट कर्जमाफी होणार, ती सुद्धा 1 डिसेंबर ते 1 जानेवारी 2024च्या दरम्यान कर्जमाफी होणार. आता सध्याला आपल्याला माहिती आहे राज्याचे 2 उपमुख्यमंत्री आणि 1 मुख्यमंत्री यांची लाईव्ह पत्रकार परिषद झालेली मित्रांनो. या लाईव्ह पत्रकार परिषदेमध्ये त्यांचं असं म्हणणं आहे, शेतकऱ्यांना आपण सरसकट कर्जमाफी द्यावी. पण आता यामध्ये सुद्धा शेतकऱ्यांना कशा प्रकारे कर्जमाफी मिळणार, याच्यामध्ये काही निकष असतात, ते निकष कसे पूर्ण करायचे याबद्दल सविस्तर माहिती त्यांनी टप्प्याटप्प्याने दिलेली मित्रांनो. सरसकट कर्जमाफीचा अर्थ काय होतो मित्रांनो हे सुद्धा त्यांनी समजून सांगितलं मित्रांनो. कोणताही शेतकरी असू द्या, त्यांना सरसकट कर्जमाफी म्हणजे याचा अर्थ असा होता, प्रत्येक शेतकऱ्यांना सरासरी 50,000 ते 60,000 त्यांचं कर्ज हे माफ करायचं मित्रांनो, असं राज्याचे उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांनी सांगितलं. त्यांचं असं सुद्धा म्हणणं आहे, बाकीच्या राज्यामध्ये कर्जमाफी झाली त्याच्यानुसार आपल्या राज्यामध्ये सरसकट कर्जमाफी ही कितीतरी प्रमाण आहे, त्यामुळे आपल्या राज्यामध्ये शेतकऱ्यांचा बोजा सरकार उचलणार आहे असं उपमुख्यमंत्री devendra fadnavis म्हणणं आहे. याच्या अगोदर सुद्धा कर्जमाफी झाली, पण त्या कर्जमाफीची तुलना ह्या कर्जमाफीची होणार नाही, कारण तेव्हा त्या टायमाला कर्जमाफी झाली होती तेव्हा बजेट कमी होतं, आता बजेट वाढलेलं आहे, महागाई वाढलेली आहे, शेतकऱ्यांचे खर्च सुद्धा वाढलेले आहे, त्यांना अनुदान देत आहे, प्रत्येक याच्यावर आपण शेतकऱ्यांना सबसिडी देत आहे, तुषार, शेततळे, विहीर 100% अनुदान, ट्रॅक्टर, अशा प्रकारे शेतकऱ्यांना आपण विविध प्रकारचे अनुदान देत आहे. त्यामुळे आता कर्जमाफी करणं म्हणजे थोडं अवघड प्रश्न आहे असं राज्याचे उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांनी म्हणले. पण तरी सुद्धा आपण कर्जमाफीचा विचार करत आहोत असं त्यांनी लाईव्ह पत्रकार परिषदेमध्ये म्हणलं. आपण समोर सुद्धा बघणार आहोत. त्यांनी असं सुद्धा सांगितलं, जे शेतकरी नियमित कर्ज भरत असन असे शेतकऱ्यांना थोडं बाजूला ठेवून जे शेतकऱ्यांचं कर्जमाफ झालं नाही किंवा पुनर्गठन केलेलं आहे असे सुद्धा आपण शेतकऱ्यांचा विचार टप्प्याटप्प्यानं करणार मित्रांनो. आता यामध्ये त्यांनी असं सांगितलंय, जे अल्पभूधारक शेतकरी आहे अशा शेतकऱ्यांचा आपण पहिल्या टप्प्यामध्ये कर्जमाफ करणार मित्रांनो. तसेच या कर्जमाफीबद्दल आपण लवकरच एक विधान परिषदमध्ये परत एकदा विशेष अधिवेशन बोलून याच्याबद्दल सविस्तर चर्चा करणार आहोत, कारण आपल्याला विरोधी पक्षांना सुद्धा विचार नाही कर्जमाफी द्यायची कशी, याचे निकष कसे असणार आहे, हे सविस्तर माहिती आपण लवकरच प्रसिद्ध करणार.
पार्श्वभूमीवर महाराष्ट्र सरकारने घेतलेला निर्णय हा अभूतपूर्व अशा प्रकारचा निर्णय आहे. जवळजवळ 34,000 कोटी रुपयाची कर्जमाफी राज्य सरकारच्या वतीनं आज कॅबिनेटने त्याला मान्यता दिली आहे. याच्यामध्ये 1.5 लाखापर्यंतचं कर्ज सरसकट आम्ही माफ करतो आहोत.
आणि 1.5 लाखापर्यंतचं कर्ज सरसकट माफ केल्यामुळे जे थकीत शेतकरी आहेत त्यातले 90% शेतकऱ्यांचा सातबारा पूर्ण कोरा होणार आहे, 90%. तर एकूण राज्यातल्या 89 लाख शेतकऱ्यांना 34,000 कोटी रुपयाची मदत या माध्यमातून होते. अतिशय अभूतपूर्व अशा प्रकारचा निर्णय आहे. मला याची कल्पना आहे की या निर्णयाचा मोठा बोजा हा राज्य सरकारवर पडणार आहे. प्रसंगी आम्हाला काही कामं कमी करावी लागतील, पण अडचणीतल्या शेतकऱ्याला मदत करायचा निर्णय घेतल्यामुळे त्या निर्णयाच्या पाठीशी मंत्रिमंडळ अतिशय ठामपणे उभं आहे.